बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार राजनारायण रतन कांबळे यांना मागील वीस वर्षापासून अनुभव असलेले सामाजिक कार्यकर्ता तसेच ग्राम संरक्षण दल, ग्राम विकास दल, भीमसेना दल आदी दलाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. आपल्या कार्याबाबत खरोखरच गरीब जनतेसाठी झटत दारूबंदी, अवैध धंदे आदी कामात त्यांचा पुढाकार असतो. आज त्यांचा बाळापूर मतदारसंघामध्ये प्रचार दौरा सुरू असून प्रत्येक गावात प्रत्येक नागरिकापर्यंत आपले विचार मांडत आहेत. बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये बरेच अपक्ष उमेदवार निवडणूक लढत आहेत. त्यातच राजनारायण कांबळे हे एक वंचित गटातील असून आज त्यांनी आपले धाडस दाखवून निवडणूक लढवित आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी अडीअडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजनारायण कांबळे यांची निशाणी बकेट असून सतरा नंबरचे बटन दाबून विजयी करा असा संदेश गाव विवरा येथे दिला आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
<clears throat> मी अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी बाळापूर मतदारसंघामध्ये उभा राहिलेला आहे. माझं नाव राजनारायण रतन कांबळे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी गेल्या वीस वर्षापासून एक सामाजिक काम करतो. वेगवेगळ्या अ, संघटनेमध्ये मी जिल्हा अध्यक्ष म्हणून माझं स्थान, ग्राम संरक्षण दल या संघटनेमध्ये मी जिल्हा अध्यक्ष आहे. ग्राम विकास क्रांती दल या संघटनेचा सुद्धा मी जिल्हा अध्यक्ष म्हणून सात ते आठ वर्षे मी काम केलं. त्याच्यानंतर भीमसेना संघटनेचा सुद्धा जिल्हा अध्यक्ष म्हणून, अशा पद्धतीनं काहीतरी संघटनेचा आधार घेऊन मी माझी जी कार्यशैली शैली आहे ती कशी पुढे जाईल बुवा आणि मी कार्य कसं काय करेल, समाजाला कसा न्याय मिळवून देता येईल, म्हणून आतापर्यंत माझे शंभरच्यावर आंदोलन झालेले आहेत. आंदोलन मी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात माझे आंदोलन असतात, जेणेकरून कुठं न्याय कसा मिळेल बुवा जनतेला यासाठी मी झटत राहतो. आणि अशा पद्धतीनं ज्या ज्या वेळेस मी माझे आंदोलन उपोषणं करतो त्या त्यावेळेस लोकांना न्याय मिळतो आणि त्या ठिकाणी शासनाला सुद्धा कुठंतरी न्याय म्हणजे त्यांना एक मदत मिळते. आणि त्यांना ज्या ज्या ठिकाणी शासन काही ठिकाणी पोचू शकत नाही, कारण त्यांची जी कार्यशैली असते त्या पद्धतीने ते त्याचे कामं करत असतात, परंतु काही गोष्टी जनतेनं त्यांच्या लक्षात आणून देणंही गरजेचं असते, त्या गोष्टी मी करत असतो. मी असं म्हणत नाही की शासन कुठे कमी पडत असेल, शासन त्याचे कामं करत असतात. पोलीस प्रशासन असेल, तहसील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, आणखी काही मोठमोठे जे काही वि- विभाग असतील, बांधकाम विभाग असतील, ते त्यांचे कामं करत राहतात. पण ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आपण आणतो त्यावेळेस ते कामं पूर्ण होतात. त्याच पद्धतीनं इथं मला असं वाटलं की कुठंतरी आपण सुद्धा फॉर्म भरून आमदारकी निवडून न्या- निवडण्यासाठी जनता आपल्याला काय कौल देते, जनता आपल्याला म्हणजे पा पाठीशी धरते का, जनता आपल्याला सहकार्य करते का, त्यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलेला. आता बघू, आता मला तर भरपूर प्रतिसाद भेटत आहे. मी माझ्या जास्तीत जास्त माझ्या समाजातून मिळते आणि ज्या लोकांना खरोखर आंदोलन उपोषण करणाऱ्या जी आवड आहे त्या लोकंसुद्धा मला लाईक करत आहेत. आणि सध्या माझ्या समाजामध्ये गेल्यानंतर ते सुद्धा लोक मला की असे बोलतात की बा खरोखर समाजाचा माणूस आम्हाला हवा होता. त्या ठिकाणी मला भरपूर प्रतिसाद भेटत आहे. गावागावामध्ये मी प्रत्येक गावामध्ये जाऊन माझं मी अम, मत मांडत असतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.